हिंदीच्या सक्तीवरती महायुती सरकारमध्येच मतभेद असल्याचं पाहायला मिळालं. पहिली ते चौथी हिंदी नको अशी भूमिका अजित पवारांनी घेतलेली आहे, तर एकनाथ शिंदेंची भूमिका ही भाजपला पूरक आहे. हिंदीबाबत भाजप आणि शिंदेंची शिवसेना हे ठाम आहेत. दरम्यान हिंदी राज्यावरती लादण्याआधी सरकारनं एकमत करावं असा टोला सुप्रिया सुळे यांनी लगावलाय.
भूमिका ही आहे, काल मुख्यमंत्र्यांनी मीटिंग घेतली. मला असं वाटतं की पहिली, दुसरी, तिसरी, चौथीमध्ये हिंदी असू नये, पाचवीपासून हिंदी असावं, पहिलीपासून मराठीच त्यांना शिकवावं, मराठी लिहिता वाचता त्यांना यावं. आता आपण पहिलीपासून सेमी इंग्रजी पण सुरू केलेलं आहे. साधारण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांचं पण मत असंच येतं की भाषा कुठली शिकू नये ह्या मताचे कुणीच नाही. फक्त बोलण्याच्या संदर्भात पाचवीपासून जरी सुरुवात केली तरी काही हरकत नाही, तेव्हा पाचवीपासून हिंदी सक्तीची करावी.
होय, दिसतंच आहे. गेले तुमच्याच चॅनलवर आम्ही बघतोय, माननीय मुख्यमंत्र्यांचं एक मत आहे आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मतं वेगळी आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं ही पॉलिसी राज्यावर लादायच्या आधी सरकारने पहिला निर्णय घेतला पाहिजे की त्यांचा निर्णय काय आहे.